हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री तुमचं माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत करते. श्री आणि शिवाज्ञाचा उद्या पहिला बड्डे आहे आणि सकाळी त्यांना सरप्राईज द्यायचं होतं म्हणून रात्रीपासून आम्ही तयारी करून ठेवली होती. सकाळी उठल्यावरती त्यांना दोघांना एकत्र आम्ही बाहेर घेऊन आलो. बाहेर घेऊन आल्यानंतर त्यांचे सगळे फ्रेंड्स असे ठेवले होते. चुटकी होती, छोटी चुटकी, मोठी चुटकी, त्याच्यानंतर हाती होता. त्यांच्यासाठी अजून थोडेफार टॉईज घेतले होते. त्याच्यानंतर त्यांना असं कॅप घालून त्यांच्यावरती बलूनचं शॉवर केलं आणि असं मस्त सॉन्ग लावलेलं टी व्हीला आणि त्यांना विश केलं. श्री आणि छकुलीला भरपूर लोकांनी विश केलं, त्यांना मनापासून thank you. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असाच माझ्या मुलांसोबत नेहमी कायम राहू दे. तेजसदादाने पण सेम मॅचिंग कलर घातला होता, ते बघून आम्हाला खूप आवडलं. त्याच्यानंतर आम्ही तयार होऊन मस्त दगडूशेठचं दर्शनाला गेलो. पहिल्यांदाच आम्ही मुलांना दर्शनाला घेऊन गेलो. छान असं दगडूशेठचं दर्शन झालं. श्री आणि शिवाज्ञाचा जन्म हा सोमवारचा आहे आणि त्यांचा पहिला जो वाढदिवस आहे तो महाशिवरात्रीच्या दिवशी आला आहे, म्हणून आम्ही छान असं महादेवाचं पण दर्शन घेतलं. तिथे पोचल्यानंतर थोडेफार फोटोशूट केले. दुपारच्या वेळी गेल्यामुळे फारशी गर्दी नव्हती, छान असं पटपट दर्शन झालं. संध्याकाळी आत्या आणि मामा आले होते. बाबांनीसुद्धा केक आणला होता. मग दोघांनी छान असं तयार केलं. त्याच्यानंतर केक कट करायला घेतलं. बड्डेच्या दिवशी महाशिवरात्री असल्यामुळे आम्ही हा बड्डे पोस्टपोन केला आहे, म्हणजे अठ्ठावीस तारखेला आम्ही ठेवला आहे, फ्रायडेला. श्री आणि छकुलीची आजी आणि मावशी येणार होते, पण त्यांना आज यायला जमलं नाही, ते उद्या येणार आहेत. दोघांचं आम्ही छान असं औक्षण केलं. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून केक कट केला. केक कट झाल्यावर त्या दोघांना असं केक भरवला. त्यानंतर सगळ्यांसोबत छान श्री आणि छकुलीने मस्त फोटो काढले. मस्त असं छोटंसं सेलिब्रेशन आम्ही घरी केलं. मोठ्या सेलिब्रेशनचा व्हिडिओ बघायला तुम्ही विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.